शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपल्या देशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या 3 ऑगस्ट या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस, पण हा पाऊस भाग बदलत आहे. ज्या ठिकाणी ह्युमिडिटीची लेवल वाढेल त्याच ठिकाणी विजांच्या कडकडासह काही ठिकाणी पावसाचं आगमन हे दुपारनंतर होणार आहे. तर काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पण हा पाऊस भाग बदलत होणार आहे. तर हा पाऊस आपल्याला सोलापूरचा काही काही भाग, रत्नागिरी, सातारा, पुणे या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगावचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. यानंतर गोंदियाचा काही भाग, नागपूर, चंद्रपूरचा देखील काही विभागात उद्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पण हा पाऊस ज्या ठिकाणी ढगांची निर्मिती होईल त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. यानंतर नांदेड, माजलगाव, बीड, केज, गेवराई, पंढरपूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज राहील. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.